नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दररोज वापरले जाणारे इंग्रजी शब्द आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ जाणून घेणार आहोत. बरेच वेळेस बोलताना आपल्याला इंग्रजी शब्दांचा अर्थ माहीत नसतो किंवा स्पेलिंग माहिती नसते, त्यामुळे बोलताना आपला गोंधळ उडतो, म्हणजेच वाचताना आपल्याला ते समजत नाही आणि वाचायला अवघड जाते. त्यामुळे शब्दांचा साठा आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. मी तुमच्यासाठी एक शंभर शब्दाचा व्हिडिओ दररोज यूट्यूबवर टाकत असते, ते तुम्ही नक्की पहा. त्या शब्दापासून तुम्हाला खूप मदत होईल. Relax, R E L A X, relax म्हणजे शिथिल करणे किंवा सैल करणे. Fast track, F A S T T R A C K, fast track म्हणजे जलद मार्ग किंवा प्राधान्य दिलेले. Somatic, S O M A T I C, somatic म्हणजे शरीराबाबत किंवा शरीरातील पेशींशी संबंधित. Lethal, L E T H A L, lethal म्हणजे प्राणघातक किंवा घातक. Compassionate, C O M P A double S I O N A T E, compassionate म्हणजे दयाळू किंवा सहानुभूती. Guard rails, G U A R D R A I L S, guard rails म्हणजे संरक्षणाची व्यवस्था किंवा नियमांची कुंपणं. Registries, R E G I S T R I E S, registries म्हणजे नोंदी किंवा नोंदणी यादी. Track, T R A C K, track म्हणजे मागोवा घेणे किंवा नोंद ठेवणे. Ledger, L E D G E R, ledger म्हणजे खाती किंवा माहितीची यादी. Collectively, C O double L E C T I V E L Y, collectively म्हणजे सामूहिकपणे. Solitude, S O L I T U D E, solitude म्हणजे एकटेपणा किंवा एकलतेपणा. Remarkable, R E M A R K A B L E, remarkable म्हणजे विलक्षण किंवा उल्लेखनीय. Proof, P R double O F, proof म्हणजे पुरावा. Harnessed, H A R N E double S E D, harnessed म्हणजे उपयोगात आणणे किंवा साधनेचे नियंत्रण घेणे. Raises, R A I S E S, raises म्हणजे उभे करणे किंवा प्रश्न निर्माण करणे. Traits, T R A I T S, traits म्हणजे गुणधर्म किंवा वैशिष्ट्य. Access, A double C E double S, access म्हणजे प्रवेश किंवा उपलब्धता. Cure, C U R E, cure म्हणजे उपचार किंवा बरे होणे. Fix, F I X, fix म्हणजे सुधारणा करणे किंवा निश्चित करणे. Code of line, C O D E O F L I F E, code of life म्हणजे जीवनाचा जनुकीय कोड किंवा जीवनसूत्र. Lose sight, L O S E S I G H T, lose sight म्हणजे दृष्टीआड होणे किंवा विसरणे.
Values, V A L U E S, values म्हणजे मूल्य किंवा नैतिक तत्व. Worth protecting, W O R T H P R O T E C T I N G, worth protecting म्हणजे संरक्षित करण्यास योग्य. One thing, O N E T H I N G, one thing म्हणजे एक गोष्ट. Though, T H O U G H, though म्हणजे तरीसुद्धा किंवा मात्र. For sure, F O R S U R E, for sure म्हणजे नक्कीच किंवा खात्रीने. Next time, N E X T T I M E, next time म्हणजे पुढच्या वेळी. Makes headlines, M A K E S H E A D L I N E S, makes headlines म्हणजे मुख्य बातमी ठरणे किंवा प्रसिद्ध होणे. Because, B E C A U S E, because म्हणजे कारण. Someone, S O M E O N E, someone म्हणजे कोणीतरी किंवा एखादी व्यक्ती. Walks out, W A L K S O U T, walks out म्हणजे बाहेर चालत जाणे किंवा रुग्णालयातून घरी जाणे. Ward, W A R D, ward म्हणजे रुग्णालयातील विभाग किंवा कक्ष. Cancer free, C A N C E R F R double E, cancer free म्हणजे कर्करोगमुक्त. Happens, H A double P E N S, happens म्हणजे घडणे किंवा होणे. Some, S O M E, some म्हणजे काही. Today's, T O D A Y S, today's म्हणजे आजचे किंवा सध्याचे. Moral, M O R A L, moral म्हणजे नैतिक किंवा चारित्र्यात्मक. Knots, K N O T S, knots म्हणजे गुंते किंवा गुंतागुंत. Untangle, U N T A N G L E, untangle म्हणजे सुलझवणे किंवा गुंता सोडवणे. Themselves, T H E M S E L V E S, themselves म्हणजे स्वतःच किंवा त्यांचे स्वतःचे. Rumour, R U M O U R, rumour म्हणजे अफवा. Mill, M I double L, mill म्हणजे कारखाना किंवा यंत्र. Churning, C H U R N I N G, churning म्हणजे फिरवणे किंवा गोंधळ घालणे. Claim, C L A I M, claim म्हणजे दावा करणे. Withdraw, W I T H D R A W, withdraw म्हणजे मागे घेणे किंवा बंद करणे. Printing, P R I N T I N G, printing म्हणजे छपाई. Circulating, C I R C U L A T I N G, circulating म्हणजे प्रसारित करणे किंवा वितरित करणे. Confusion, C O N F U S I O N, confusion म्हणजे गोंधळ किंवा संभ्रम.
Directive, D I R E C T I V E, directive म्हणजे निर्देश किंवा आदेश. Operator, O P E R A T O R, operator म्हणजे चालवणारा किंवा यंत्रचालक. Increase, I N C R E A S E, increase म्हणजे वाढवणे. Supply, S U double P L Y, supply म्हणजे पुरवठा. Circular, C I R C U L A R, circular म्हणजे परिपत्रक किंवा सूचनापत्र. Dispense, D I S P E N S E, dispense म्हणजे वितरित करणे किंवा देणे. Denomination, D E N O M I N A T I O N, denomination म्हणजे नोटेचा प्रकार किंवा मूल्य. Cassette, C A double S E double T E, cassette म्हणजे नोट ठेवण्याचा tray. Inside, I N S I D E, inside म्हणजे आत किंवा आतमध्ये. Holds, H O L D S, holds म्हणजे धरते किंवा ठेवते. Secret, S E C R E T, secret म्हणजे गुप्त. Agenda, A G E N D A, agenda म्हणजे कार्यक्रम किंवा योजनेचा विषय. Covert, C O V E R T, covert म्हणजे गुप्त किंवा छुपा. Demonetisation, D E M O N E T I S A T I O N, demonetisation म्हणजे नोटाबंदी. Move, M O V E, move म्हणजे हालचाल किंवा कृती. Quiet, Q U I E T, quiet म्हणजे शांत किंवा गुपचूप. Policy, P O L I C Y, policy म्हणजे धोरण. Tilt, T I L T, tilt म्हणजे कल किंवा झुकाव. Toward, T O W A R D, toward म्हणजे कडे किंवा दिशेने. Lower, L O W E R, lower म्हणजे कमी किंवा लहान. Hinted, H I N T E D, hinted म्हणजे संकेत दिले. Beg, B E G, beg म्हणजे विचारणे किंवा उगम होणे. Push, P U S H, push म्हणजे पुढे ढकलणे किंवा प्रोत्साहन देणे. Remonetize, R E M O N E T I S E, remonetize म्हणजे पुन्हा चलन सुरू करणे. Absolutely, A B S O L U T E L Y, absolutely म्हणजे नक्कीच किंवा पूर्णपणे.
Latest, L A T E S T, latest म्हणजे अलीकडील किंवा ताज्या. Mix, M I X, mix म्हणजे मिश्रण किंवा यादीत असणे. Placed, P L A C E D, placed म्हणजे ठेवले किंवा दिले गेले. Feature, F E A T U R E, feature म्हणजे असणे किंवा समाविष्ट असणे. Batch, B A T C H, batch म्हणजे तुकडी किंवा संच. Overnight, O V E R N I G H T, overnight म्हणजे एका रात्रीत किंवा अचानक. Vacuum, V A C W M, vacuum म्हणजे रिक्तता किंवा जागा भरायची गरज. Rolled out, R O double L E D O U T, rolled out म्हणजे सुरू करणे किंवा प्रसिद्ध करणे. Officially, O double F I C I A double L Y, officially म्हणजे अधिकृतपणे. Pulled, P U double L E D, pulled म्हणजे मागे घेतले किंवा काढून टाकले. Strike, S T R I K E, strike म्हणजे कारवाई किंवा हल्ला. Counterfeiting, C O U N T E R F E I T I N G, counterfeiting म्हणजे बनावट नोटा छापणे. Similar, S I M I L A R, similar म्हणजे सारखा किंवा समान. Happening, H A double P E N I N G, happening म्हणजे घडत आहे. Headache, H E A D A C H E, headache म्हणजे डोकेदुखी किंवा त्रासदायक गोष्ट. Counterfeit, C O U N T E R F E I T, counterfeit म्हणजे बनावट किंवा नकली. Detected, D E T E C T E D, detected म्हणजे सापडले किंवा शोधून काढले. Declined, D E C L I N E D, declined म्हणजे घट झाली. Bucked, B U C K E D, bucked म्हणजे उलट वागणे किंवा वेगळे वर्तन करणे. Trend, T R E N D, trend म्हणजे प्रवृत्ती किंवा कल. Hoard, H O A R D, hoard म्हणजे साठवणे किंवा जपून ठेवणे. Perhaps, P E R H A P S, perhaps म्हणजे कदाचित किंवा बहुधा. Increased, I N C R E A S E D, increased म्हणजे वाढ झाली. Pieces, P I E C E S, pieces म्हणजे तुकडे किंवा नोटांची संख्या. Detected, D E T E C T E D, detected म्हणजे सापडले किंवा शोधले गेले. Fake, F A K E, fake म्हणजे बनावट.
हा शब्दांचा व्हिडिओ नक्की पहा आणि जास्तीत जास्त शब्दांचे अर्थ आणि उच्चार माहिती करून घ्या.